मी ध्रुव विक्रम बालाजीवाले, समस्त बालाजीवाले कुटुंबीय व श्री व्यंकटेश बालाजी संस्थान ट्रस्टतर्फे सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासमोर ह ब प श्री अ, अशोक महाराज देशपांडे यांचं रामायणावरती व्याख्यान आहे. तर अ, मी महाराजांना विनंती करतो की त्यांनी सुरू करावं.
गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. एकदा बिभीषण आपल्या घरामध्ये रामनामाचं स्मरण करत होता. गुप्तचराने जाऊन सांगितलं रावणाला की आपल्या राज्यात बिभीषण रामनामाचं स्मरण करतोय. खरं तर पहिल्यांदा रावणाला खरं नाही वाटलं, माझा भाऊ कसा काय असं रामनामाचं स्मरण करेल. पण मला एकदा खात्री करून घेऊया. आणि तो गेला तर खरंच रामनामाचं स्मरण करत होता. रामनामाच्या स्मरण करत असताना बिभीषणाला पाहून रावण रागावला, म्हणला, बिभीषण रामनामाचं स्मरण करतो. तो म्हणले, भैया मी रामनामाचं स्मरण करत नाहीये, मी रावण मंदोदरी रावण मंदोदरी रावण मंदोदरी असं म्हणायचो, पण लॉंग फॉर्म व्हायला लागलं होतं, त्यामुळे रावण मधला रा घेतला, मंदोदरीतला म घेतला, दोघांचं एकत्रीकरण करून राम राम म्हणत होतो. मूर्खांना सत्याशिवाय बाकी सगळं पटतं आणि त्यामुळं रावणाला पण ते पटलं. मला सांगायचा उद्देश हाच आहे की पूर्वी रामनाम घेण्यासाठी खूप अडचणी होत्या, अनेक राक्षस येऊन गळे कापायचे. आजचा कालखंड सुखाचा आहे, पुढचा सुखाचा जावा अशी व्यंकटेशाच्या चरणी प्रार्थना. आणि रामनाम आपण घ्यायला सुरुवात करूया. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. एकदा वशिष्ठजी आणि विश्वामित्रजी यांच्यामध्ये संवाद चालू होता, श्रेष्ठ कोण? वशिष्ठजी म्हणले मला याच्यामध्ये पडायचंच नाहीये. योग वशिष्ठ महारामायण आपल्या सर्वांना माहिती आहे. वशिष्ठजी सत्संगी आहेत आणि विश्वामित्र तपोबलानं सर्वश्रेष्ठ आहेत. ते म्हणले नाही नाही, असं कसं, एक तर तू श्रेष्ठ नाहीयेस असं सांग आणि सगळ्यांसमोर हे जाहीर कर, नाहीतर मी भगवान विष्णूला जाऊन विचारतो. ते म्हणले काय हरकत नाहीये, विचारा. भगवान विष्णूला ते दोघेही विचारायला गेले की श्रेष्ठ कोण? भगवान विष्णू म्हणले छोटासा प्रश्न आहे, तुम्ही शेषनागाला विचारून घ्या. शेषनाग म्हणले झालंय असं की या संपूर्ण भूमीचा भार आहे ना माझ्या डोक्यावर, त्यामुळं विचार करायला व्यवस्थित वेळ मिळत नाही. काय करा, थोड्या वेळासाठी तुम्ही तुमच्या तपोबलाच्या माध्यमातून या भूमीचा भार घ्या, मी विचार करतो दोघांपैकी श्रेष्ठ कोण. आणि ते म्हणले काही हरकत नाहीये, अरे मी तपोबलानं आणखी एक नवी पृथ्वी, नवविश्व निर्माण केलेला माणूस आहे, मी घेतो हा भूमीचा भार. त्यांनी सगळं तपोबल लावलं आणि डोकं लावलं. पृथ्वी काही सेकंदामध्ये थरथरायला लागली, हलायला लागली, दोलायमान व्हायला लागली. शेषनागाने म्हणले माझा अजून विचार पूर्ण झाला नाहीये, माझा अजून विचार पूर्ण झाला नाहीये, त्यामुळे असं करा, तुम्ही तपोबलानं वशिष्ठजी तुमच्या सत्संगाच्या बलानं पृथ्वीचा भार घ्या. वशिष्ठजी म्हणले हे बघा, इथं सगळा उलटाच प्रकार आहे. मी वशिष्ठजी आहे आणि कुणासोबत सत्संग करतोय तर या ब्रह्मांड नायकासमोर सत्संग करतोय, त्यामुळं या सत्संगाचं जेही पुण्य असेल त्या पुण्याच्या आधारावर मी ह्या पृथ्वीचा भार घेतो. आणि त्यांनी तो भार घेतला. कितीतरी वेळ गेला आणि मग विश्वामित्राला वाटलं, अहो सांगा ना काय खरं ते, कोण श्रेष्ठ ते. शेषनागाने म्हणलं अजून पण नाही समजलं, अजून पण नाही समजलं. अरे किती वेळ झालं सत्संगाच्या बळावर त्यांनी संपूर्ण पृथ्वीचा भार व्यक्त केला आहे. आणि म्हणून खरं श्रेष्ठ आहे सत्संग. आणि असा सत्संग तुम्हा आम्हा सर्वांना व्यंकटेशाच्या चरणी बसून ऐकायला मिळावा, महंत रमेश बालाजीवाले यांच्या आशीर्वादानं तो मिळावा. श्री विक्रम बालाजीवाले, त्यांच्या सुविद्य पत्नी बालाजीवाले, सगळेच कुटुंबीय, ट्रस्टी, आलेले विशेष अतिथीगण, या सगळ्यांच्या, पुराणिक सर, आमचे देशपांडे सर, या सगळ्यांच्याच सर्वांच्याच नामोल्लेख न करता सर्वांच्याच कृपेनं हा सत्संग मिळावा. सत्संगाचं पुण्य खूप मोठं आहे आणि म्हणून असा हा सत्संग तुमच्या आमच्या सर्वांना जीवनभर सतत सतत मिळत जावा आणि व्यंकटेशाची अशीच कृपा होत राहावी. आजच्या प्रवचनाला, आजच्या प्रवचन सेवेला आपण सुरुवात करूया. रामराया अयोध्येत आले लंकेवर विजय मिळवून. लंकेवर विजय मिळवून आल्यावर सर्वांना असं वाटत होतं की रामरायांनी मला भेटावं. वाटावंच ना, वाटावंच. चौदा वर्षाचा वनवास केवळ रामालाच झालाय का? चौदा वर्षाचा वनवास अयोध्यावासियांना पण झालाय. कारण रामाच्या वियोगामध्ये अयोध्यावासी सुद्धा चौदा वर्षापासून वाट बघतायत आणि या चौदा वर्षाच्या वाट बघण्याच्या अवस्थेत त्यांचाही वियोग पराकोटीला गेलाय. सगळ्यांना असं वाटतंय की रामराया मला पहिल्यांदा भेटावं. माता कैकेयी चौदा वर्षापासून तिच्या तर अंतःकरणाचा दाह चालू आहे, पश्चातापामध्ये दग्ध आहे आणि तिला वाटतं मला रामराया भेटतील का? दुसऱ्याला भेटतील पण मला भेटतील का? आणि सगळ्यांनाच असं वाटत असताना रामराय आले आणि कुणाला रामराय भेटले तर पहिलं वंदन अयोध्येच्या भूमीला केलं आणि पहिलं मानवी वंदन त्यांनी कैकेयीला केलं. आपण इथपर्यंतच ऐकतो पण तसं नाही झालंय बरं का. झालंय असं की अयोध्येमध्ये आणि तिथे जे लाखो लोक होते त्या सगळ्यांना रामराय भेटत होते. जेवढे व्यक्ती तेवढे रामराय. एखाद्या लहान मुलाला असं वाटायचं की रामरायांनी मला उचलून घेतलंय, कडेवर घेतलंय आणि रामराय मला हसवतायत आणि सांगतायत बाळा कसा आहेस तू. एखाद्या तरुणाला असं वाटतंय की रामरायांनी मला गळ्याला लावून घेतलंय आणि रामराय म्हणतायत मित्रा कसा आहेस तू. या चौदा वर्षात सर्व कुटुंब कुशल मंगल आहे ना. एखाद्या मातेला वाटतंय की रामराय मला अतिशय झुकून प्रणाम करतायत आणि विचारतायत, आई माते कशी आहेस ग, सगळं कुशल मंगल आहे ना. या सगळ्यांना भेटत असताना अयोध्येत काही अशी पण मंडळी आहे जी खूप वृद्ध आहेत, पायामध्ये बळ नाहीये. रामराय आल्याची आनंदाची बातमी सगळ्यांना कळाली आहे, त्यामुळं सगळेजण भान हरपून रामरायाला भेटण्यासाठी निघालेत आणि ही म्हातारी मंडळी तशीच राहिली आहे घरात. पण त्यांना वाटायला लागलं आपणही रामरायाला भेटावं आणि ते खरडत खरडत घरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतायत आणि रामराय तिथं पोचतात आणि त्या प्रत्येकाचं कुशल मंगल विचारतात.
आता जर आपण प्रत्येकाला विचारलं की रामराय तुला काय म्हणाले, प्रथम कुणाला भेटले, तर सगळ्याला एकच वाटेल की रामराय पहिल्यांदा मला भेटले. सगळ्यांचं वेगळी वेगळी रामकहाणी असेल, हे जसं खरं आहे तशी रामकथा सुद्धा प्रत्येकाची वेगळी आहे. सांगण्याची पद्धत वेगळी आहे आणि ऐकण्याची पद्धतही वेगळी आहे. माझं भाग्य असं की माझ्या वडिलांचं नाव राम आणि माझी ही या क्षेत्रातली तिसरी पिढी. माफी मागून सांगतो, माझी योग्यता नसली तरी त्यांची कृपा अशी आहे की त्यांची कृपा कमी पडत नाही. माझी योग्यता अनेक ठिकाणी कमी पडत असते, पण त्यांची कृपा मला कमी पडू देत नाही. वडिलांचं नाव राम, त्यामुळं रामकथेमध्ये, आणि आईचं नाव मथुरा, त्यामुळं कृष्ण कथेमध्ये, भागवत कथेमध्ये त्यांनीच कृपा केली. आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की या रामकथेमध्ये आणि त्या रामकथेमध्ये वेगळं आहे, पण प्रत्येकाला एक वाट असतं, वाटत असतं. जे रामराया ज्या भगवान विष्णूचं मूळ स्वरूप आहे, शांताकारम भुजग शयनम, त्या अवस्थेत आपलं जीवन असावं. दिखाव्याचं जीवन तर सर्वांचं चांगलं आहे, सगळे पावडर लावून व्यवस्थित छान करून आमचं कसं छान चाललंय असं सांगतायत, पण प्रत्येकाला माहिती आहे की आपल्या आपल्या जीवनात काय चालू आहे. एका ठिकाणी रावण नाचवायची परंपरा होती. परंपरा अशी होती की त्या ठिकाणी एक सहा साडेसहा फूट उंचीचा माणूस रावण म्हणून स्वतःहून सिद्ध व्हायचा आणि तो माणूस त्या रावणाचा वेश घालून नाचायचा. दरवर्षीच्या परंपरा होतीच. या वर्षी सगळं तो रावणाचा वेश काढला. तीनशे चौसष्ट दिवस अडचणीनं पडलेला तो ड्रेस घातला गेला आणि त्यामध्ये होते अनेक विंचू. आता रामाचा हा रावणाचा ड्रेस त्याला घातला गेला आणि पॅक बांधून गेल्यावर त्या नाचायला सुरुवात केला. आतमध्ये विंचू दंश करतायत, आतमध्ये विंचू दंश करतायत, पण काहीच बोलता येत नाही. तो थयथया नाचायला लागला. लोक म्हणायला लागले, बघा रावण कसा छान नाचतोय, आहा हा हा, रावण असा नाचला पाहिजे, असा रावण नाचला पाहिजे. त्या रावणालाच माहिती आहे आतमध्ये काय वेदना होत आहेत. तसं आपल्याही जीवनात हेच चाललंय. शांताकारम भुजग शयनम अशी अवस्था आपली यावी असं वाटतंय. बघा, भगवान विष्णूचं स्वरूप जर पाहिलं तर हजार फण्यांचा नाग आहे आणि पाय चेपायला माता लक्ष्मी आहे, पण हजार फण्यांच्या विषधारी नागाचं भयही नाही आणि माता लक्ष्मी पाय चेपते तिच्याबद्दल आसक्तीही नाही. भयरहित आणि आसक्तीरहित जर जीवन आपलंही निर्माण व्हावं असं वाटत असेल तर निश्चितच आपण रामरायाचं चिंतन सतत सतत केलं पाहिजे.
अंतकाळी चिंतन होणं रामरायाचं किती श्रेष्ठ आहे बघा. जटायूचं उदाहरण आपण पाहिलं तर जटायूनं काय केलं हो? कधी गुरुमंत्राची दीक्षा घेतली का? नाही घेतली. कधी कुण्या सत्संगात गेला का? नाही गेला. कुठले ग्रंथ वाचले का? नाही वाचले. जटायूनं आपल्या जीवनात काहीच केलं नाही. तुलसीदासजी म्हणतात, गीध अधम खग आमिष भोगी, अशा अवस्थेतला ज्याचं वर्णन करणं योग्य नाही अशा अवस्थेतला गीत, पण शेवटच्या क्षण क्षणात केवळ आणि केवळ रामरायाचं चिंतन होतंय. माता सीतेला दक्षिणेकडे रावण घेऊन गेलाय. रामराया लवकर ये, माझे श्वास थांबण्या अगोदर परमात्म्या लवकर ये, मला तुला सांगायचंय. रामराया लवकर ये, मला तुला सांगायचंय. माता सीतेला त्या दुष्ट रावणानं घेऊन गेलाय. रामराया लवकर ये, रामराया धाव, रामराया धाव, शेवटचा श्वास जाण्या अगोदर ये, मला तुला सांगायचंय. या या त्याच्या तळमळीनं काय भाग्य उजळलंय त्याचं, काय भाग्य उजळलं. जे भाग्य माफी मागून बोलतो दशरथाला मिळालं नाही, ते भाग्य जटायूला मिळालं. जटायूच रामाच्या मांडीवर शेवटचा श्वास व्हावा. सगळे अंत्यविधी जटायूच्या रामरायाने कराव्या आणि अंत्यविधी नंतरचे सुद्धा सगळे सोपस्कर करावे. काय आहे, कशाचं फळ आहे? तर केवळ आणि केवळ फळ आहे अंतकाळी प्रभू रामचंद्राच्या सतत स्मरणाचं. पण माझं मत जरा थोडंसं वेगळं आहे बरं का. केवळ अंतकाळी जटायूला स्मरण झालं, आपल्याला नाही झालं तर काय करायचं? तर आपण ज्या ज्या क्रिया करतोय त्या प्रत्येक क्रियेच्या अंतकाळी अंतकाळ यावा, म्हणजे म्हणजे सगळ्याच गोष्टीचा, खाण्याची इच्छा होते, खाण्याच्या इच्छेचा अंतकाळ यावा. नाही खायचंय मला यापुढं, जे जे परमात्म्याला नैवेद्य म्हणून दाखवेन आणि त्या नैवेद्याचा प्रसाद म्हणून खाईन तेवढंच खाईन, अशी अवस्था आपली यावी. आणि जे मला परमात्म्याला नैवेद्य म्हणून दाखवता येणार नाही ते मला खायचं पण नाही, अशी अवस्था आपली यावी. अशी अवस्था आली तर आपलेही माता शबरीसारखी अवस्था येईल. एक घास खायचा, कुठल्या मोसमात फळं आली आहेत त्या प्रमाणात तो घास जर खूप गोड लागला त्या फळाचा तर तेवढाच घास खायचा आणि बाकीचा घास काढून ठेवायचा. म्हणायचं माझ्या रामराया आज येणार आहे कदाचित. मला मातंग ऋषींनी वचन दिलंय. लहानपणी बाहेर पडलेली घरातून शबरी मातंग ऋषीच्या आश्रमात सेवा करता करता म्हातारपणाच्या अवस्थेकडे वळाली आहे. एके दिवशी मातंग ऋषी बघतात, माते तू कधीपासून सेवा करतीयस आम्हाला कळत नाहीये, पण आश्रमाची तू सेवा सर्वश्रेष्ठ अवस्थेत करतीयस, काय मागायचं आहे तुला आज मागून घे. शबरी म्हणते काहीच मागायचं नाही, मला फक्त एवढंच मागायचंय की माझा शेवटचा श्वास संपण्याच्या अगोदर मला रामरायाचं दर्शन व्हावं. प्रसंग अतिशय भावनिक आहे. मातंग ऋषी म्हणतात, माते खरं सांगू, शेकडो वर्षाच्या माझ्या तपश्चर्या आणि माझ्या शिष्याच्या तपश्चर्या कधी फळाला येणार आहेत माहिती नाही. या जन्मी, पुढच्या जन्मी का त्याच्या पुढच्या जन्मी मला नाही माहिती, पण मी तुला आज वचन देतो, रामराया तुला भेटतील, तुझं घर शोधत येतील आणि तुझ्या घरापर्यंत रामराया येतील. खाण्याच्या इच्छेचा अंत व्हावा आणि यानंतर जेही दाखवायचं आहे फक्त आणि फक्त नैवेद्य म्हणून दाखवावं आणि प्रसाद म्हणूनच खावा. अशी अवस्था आपल्या जीवनात जर आली, मला खूप मोठं छान वाटलं आज. ते म्हणजे बालाजीवाले कुटुंबियांनी सांगितलं की प्रसाद थोडासा घेता का? एवढी मोठी मोठी मंडळी, पण त्यांनी सांगितलं आम्हाला प्रसादाला नाही म्हणायचंच नाहीये आणि आम्हाला प्रसाद घ्यायचा आहे, आणि त्यांनी त्या प्रसादाचं सेवन केलं. असाच प्रसाद जन्मभर जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत घेत राहावा. खाण्याची इच्छा संपून जावी. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, संपतच नाहीये. हवं असण्याच्या इच्छेचा अंतकाळ यावा. एक दिवस असा यावा की हवं असण्याची इच्छाच संपून जावी. मग या विश्वातल्या सर्वश्रेष्ठ मण्यांचा हार जरी दिला गेला ना तरी सुद्धा तो तोडून तोडून फेकून देता यावा आणि सांगता यावं, याच्यामध्ये माझे रामराया नाही आहेत ना, मला नको आहे. हवं असण्याच्या इच्छेचा सुद्धा अंत व्हावा, बोलण्याच्या इच्छेचा सुद्धा अंत व्हावा. का बोलतोय आपण? कशाबद्दल बोलतोय? किती बोलतोय? व्यर्थ बोलतोय. बोलण्याच्या इच्छेचा अंत व्हावा आणि एका दिवशी ठरवावं की हे परमात्म्या तुझी शपथ, यापुढे बोलेन तर फक्त आणि फक्त परमात्म्याचं नामस्मरण बोलेन, परमात्म्याच्या नामस्मरणाशिवाय काहीच बोलणार नाही. अशी अवस्था यावी. अशी अवस्था माता अहिल्याची आली होती. अहिल्या शिला होऊन पडली, जड अवस्थेत आली आणि तिनं ठरवलं की हे रामराया, तुझं नामस्मरण घेता घेता तू भेटावा म्हणून अनेक लोक दगड होत आहेत, मी दगड होऊन तुझी प्रतीक्षा करतेय आणि शेवटच्या क्षणापर्यंत करेन. एक दिवस असा येऊ दे की तुझी चरणधूल माझ्या अंगावर पडू दे आणि माझा उद्धार होऊ दे रामराया. दगड झालेल्या माता अहिल्याची एकच तळमळ, एकच तळमळ, आणि ती म्हणजे माझ्या जीवनाचं सोनं व्हावं, बाकी आता मला बोलायचं नाही, मी पतिव्रत आहे, मी पवित्र आहे, माझ्याकडून चूक झाली नाही, हे सुद्धा मला आता नवऱ्याला सांगायची इच्छा नाहीये. अशी अवस्था ज्या माता अहिल्याची झाली, बोलण्याचे बोलण्याच्या इच्छेचा शेवट आहे.
प्रत्येक गोष्टीचा असा शेवट व्हावा, बघण्याच्या इच्छेचा सुद्धा शेवट व्हावा आणि केवटासारखं सांगावं की माझ्या डोळ्याला रामराया आता पट्टी बांधून टाका, तुम्हाला पाहिल्यानंतर आता मला या जगातलं काही पाहायची इच्छा नाही.